म्हणजे आता सर्वात मोठा मासा म्हणजे वाटू. मग किती किलोचा आहे सोनू? जवळजवळ 3-3.5 किलोचा मासा आहे बा. तर मंडळी परत एकदा बाबांना लागला आहे शेरवा. शेरवा मासा. शेरवा म्हणजे बोर माशाचा प्रकार असतो, पण ती जात मोठी असते. आणि शेरवा. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या गावरानच्या नवीन यूट्यूब व्हिडिओमध्ये. तर मंडळी आजचा व्हिडिओ हा एकदम म्हणजे आपण जे व्हिडिओ टाकले आतापर्यंत त्यांच्यामधला हा सगळ्यात स्पेशल व्हिडिओ आहे आणि एकदम भयानक व्हिडिओ आहे. कारण आपल्याला जायचं आहे म्हणजेच या भरलेल्या तुम्हाला नदी दिसते, म्हणजे आता नदीला भरते आले आणि त्या नदीमध्ये आता लोकांनी जाळं लावलं आहे, तर त्याला वाण बोलतात, वाण. आणि त्या वाणीमधले आपण मासे बघणार आहोत, म्हणजे किती त्यांनी पकडलेत ना हे आपण या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. तर त्यासाठी आपण आलो आता कर्जमध्ये, आपल्यासोबत आहे आता सोनू आपला आणि त्याचा मित्रसुद्धा आला दाखवायला नदी. तर आपल्याला ॲक्च्युली त्या साईडला जायचं पुढे, पण आम्ही जस्ट इथे हा सीन बघायला आलो होतो. एवढ्या बोट बघायला लागले तिकडे, तर इकडे मच्छीमारी चालते, पण आपल्याला जायचं आता त्या साईडला. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर जाऊया पुढे आणि तुम्हाला पुढे गेल्यावर दाखवतो की कशा प्रकारे जाळे लावले ते. तर मंडळी आपल्याला जायचं आहे आता पुढे, दोन तुम्हाला जाळे दिसत ना त्या साईडला जायचं आहे. त्याच्या पुढे नदी आहे आणि लोकांनी जाळे कालच लावून ठेवलेले आहे आणि आता मासे किती भेटतात ना ते बघूया आपण, तुम्ही बघत राहा शेवटपर्यंत. तर मंडळी आता तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल की माणसं तिकडून निघाले जाळं ओढून, काळ जाळं लावलं होतं आणि आता ते जाळं वरती करून निघाले. म्हणजे आता काय, जो मासा आतमध्ये गेला आहे ना तो आतमध्ये अडकून राहील. तर पाणी खूप खोल आहे, त्यामुळे होडी न्यावी लागते आणि आता माणसं आता काटायला येत आहेत. आणि आता आपण पाणी उतरल्यानंतर बघूया किती मासे भेटतात ते. मंडळी सगळं पाणी गेलेलं आहे. तुम्ही मगाशी बघितलं असेल की पाणी कुठच्या लेवलला होतं. जर तुम्ही इकडे वरती बघाल ना तर हा वरती जो खड्डा दिसतोय ना याच्यामध्ये पाणी होतं मगाशी, आता पूर्ण ओटी झाली आणि आता मस्त की पाणी खाली गेलेलं आहे. आणि हा चिखल तर बेकारच आहे एकदम. आणि आपला सोनू वगैरे पुढे गेला आहे, मी पाठी राहिलो होतो कारण मी सेटअप करत होतो मोबाईलचा. तर पुढे आहे आपल्याला जे बघा पुढे दिसत तुम्हाला ते काटे दिसत आहेत ना तिकडे जायचं आहे. माझा आता खिशात मोबाईल आहे आणि जरा पाणी पण आहे, त्यामुळे जरा सांभाळून जावं लागणार आहे. तर व्हिडिओ बघत राहा आणि आवडत असेल ना तर नक्कीच आपल्याला लाईक करा व्हिडिओला आणि कमेंट करून सांगा. तर आपली सगळी माणसं ते पुढे गेलेत मासे पकडायला, ते कसे मासे पकडतात ना ते तुम्हाला दाखवतो.
पुढे गेला.
पुढे पुढे बघा, ते बघा पाठी.
गेलं काय?
हर
गेलं
बाहेर हातात मासा पाहिजे, धावा इकडे तिकडे
गेलं गेलं. इन उघडी होती ना?
मध्ये घे रे बुवा.
हाय.
आहे काय?
हे शिंगटे का काय ते काय नाही.
बाहेर बाहेरच आहे.
शिंगटे नाही मी तेव्हा एकदा.
मंडळी जास्त बोयराच गावत आहे सगळी आणि शेरवा मासा आहे. मंडळी सोडून आता घेतलाय, आपली इन घेतली इन. सोडून घालवलाय माझा.
धर धर
नाही लावणार लावणार.
काय करतो?
आडवी आडवी कर, आडवी आडवी लाव, आडवी लाव.
असंच पकडतो.
पकड कुठं आहे?
हो बघ इकडे आलो मी. हा बघ, हो बघ, पकड इथे पकड. म्हणजे मासे बघ असे पळतात ते बघ, बघ हे बघ,
टाक बाहेर.
टाक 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 टाक.
टाक सोनू.
काय टाकू सायरा रे
अरे हे बघ किती आहेत ते, बघ 4-5 आहेत.
येऊ दे खाली, याला पुढे होते ना पहिला.
बैल बैल आहे ना.
वर आता गेलो तिकडे. आता गावतोय चांगलं.
ती पण सायरच आहे वर.
डाय टाकतो.
मी पुढे पुढे गेलो ना,
दादा अशी पकडून ठेव, आले की सगळी टाक.
एकदम नाही आलं.
दोन समोर बघा, दोन आहेत.
तिथे काय ना
आलं पाठी आलं, पाठी आलं, पाठी आलं.
बाबा बाबा हे पाठीमागं झेप तसंच.
बैल मासा आहे रे.
आपण बैल मासा आहे का इथं?
हा पण खाली गेला.
म्हणजे हा बैल मासा इकडे आहे. सगळे मासे पाठीपाठी चालले पाण्याबरोबर. आता सोडून पकडला का माहित नाही, इथून तर पकडला नाही. आता मोठा बोर मासा पकडतो. मित्रांनो डेंजर मासे भेटतात, एकदम खतरनाक मासे भेटतात आणि मोठे पण भेटतात तो.
तो गाडव
<laughs>
असे आपल्या म्हणजे मच्छीमारीच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा तुम्ही, कारण अशीच आपण व्हिडिओ आणणार आहोत पुढे सुद्धा, त्यामुळे सबस्क्राईब करायला विसरू नका.
किती प्रयत्न पहिला मासा गावला. नाही त्या चपाती याला पण घे, मारलं
इथे दाखव, इथे
ते मारले तर अरे हे केलं. आता तुम्हाला रिगली की दिसतील रे.
काय नको,
बैल आहे हे घे रे.
इथे साईडला हो.
पाक टाकताना भेटला काय?
हां
अरे दादा तू आतनं घुसवत ये.
बाबा इथून व्हिडिओ व्हायरल.
तू पुढे सांगतो, क्लिअर दिसते जरा.
भोरे जामा ह्याच्यात.
मित्रांनो, परत डेंजर शेरवा गावलाय, मोठा मोठा गावला एकदम. नुसते शेरवेच भेटतायत.
हा ठीक आहे, आहेत अजून.
पुढे पुढे बघा, पुढे बघा, ते बघा.
अगे पिशवी माया जवळ या ना. नाही उचलू नकोस.
ह्याच्यात आली इकडं.
एकटंच आहे. नाही वायर नाही आलं.
खरखर आहे.
बरं नाही गेलो.
तो मागे गेला तो.
अरे नाही.
केवढा तू केवढा तू इथे दाखव,
हा आता
इथे दाखव.
ठीक आहे ठीक आहे.
झाला.
त्याला घ्या.
डेंजर आहे का? चिकन वाट लावलं नाही.
दोन भेटले.
हा आलो. हा आलो जा.
त्या दोन्ही शहरांनी वाट लागली.
चेपला नाही बघ. तो काय ठरला?
इकडे या साईडला यात्रा. काय तुमचा फोटो काढतो. हा
ह्याच्यामध्ये काढतो थांब, ह्याच्यामध्ये काढतो.
काढ काढ फोटो काढ.
काय भेटले?
शिंगटी गावली, शिंगटी.
काय काय भेटले?
दादा थांब थांब.
काटा काढून टाक. खूप खूप करते. मला तपासणी भीती वाटते रे.
तुझ्या ना होय कपडा आहे ना.
मंडळी आपल्या पुन्हा एकदा मासा लागलाय. काप मासा बोलतात सगळीकडे. पापलेट सेम आहे, जसं पापलेट मासा असतो ना त्या प्रकारे मोठाच आहे.
पापलेट सेम
काय तरी साईज बघ एवढी आहे ती,
पापलेट आहे.
जबरदस्त साईज गावले. तर मंडळी परत एकदा बाबांना लागला आहे शेरवा. शेरवा मासा. शेरवा म्हणजे बोर माशाचा प्रकार असतो, पण ती जात मोठी असते. आणि तरी तुम्हाला किती मच्छी गावली आतापर्यंत?
आतापर्यंत झाले 20-25 किलो आहे समजा.
मंडळी 20-25 किलो आता मच्छी गावले. अजून पाणी उतरायचं आहे आणि अजून मच्छी भेटू शकते.
होय, अजून
तर आपण शेवटपर्यंत बघूया किती भेटते ती.
तर पुढं आहे 12.
अच्छा. हो हे बघा, हे बघा मंडळी, इथं बोर मासा आहे. मा दिसला चुकून आणि यांनी टाका अडकवला आता. हा बघा, हां बोर मासा परत एकदा गावलेला आहे. मला वाटतं जास्तीत जास्त मासे बोर मासे असतात वाटतंय जाळ्यामध्ये. आणि मागाशी तुम्हाला दाखवलं वाटू, अगदी वाटतं 2-3 किलोच्या वरती आहे असं वाटतंय. आणि आता जास्त करून बोरच मिळत आहेत. खेकड्या पण कधी कधी येतात मध्ये. तर आता आपण पुढे जाऊया तिकडे, आपल्या तिकडे मित्र गेलेत त्या साईडला जाऊया. हा बघा इकडे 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 गेला कुठेतरी.
पण यांची साईज बघ ना, काय मोठी मोठी आहे.
हा बघा इकडे मासा पडतोय. बघा बघा, गेला गेला गेला.
तेच आहे वाटतं.
हां तिकडे जायला होतं तो.
ते मोठी असती तर पकडली असते हातात.
आंबे हॅलो नको.
हे हलवू नको, थांब. पाणी नाही जाणार. नाही बोलतात.
शेरवा.
शेरवा हात
लावते ते.
ओके. काय कुठलं मासा म्हणतात?
शितुक शितक शितुक.
अरे बापरे, वाटो केवढा आहे तो, बापरे
हा.
नंतर काढ.
नाद कुठं आहे तो. टोल टोल इकडे दाखवा जरा.
हा, त्याने बोलले 4, 4:30 पर्यंत ये.
मंडळी, आजचा मोठा मासा पकडलेला म्हणजेच वाटू मासा, मोठाच गावला आहे आज. जिवंत आहे, जिवंत आहे, बापरे.
वाटू 3 किलो जाय.
वाटतो
सारखा सेम का?
हा
सेम शार्क सारखा.
सरची पोरं नाही ना ती.
सेम सेम शार्क सारखा दिसतो.
शार्कच आहे तो. असत.
हा, बेबी शार्क.
मंडळी, एकदा पुन्हा गावला शेरवा बाबांना. हो केवढा आहे तो, लय मोठा आहे हो. टाका टाका. आपला आलाय खरबा, नेहमीचा मासा आपल्या तुळशीला नेहमी गावतो तो खरबा, पण ह्याला आता कोणी विचारणार नाही. आता आपल्याला फक्त शेरवा पाहिजे. खेकडा पण भेटतं त्याच्यामध्ये, फक्त मासेच नाही. आणि आता पाणी उतरायला बराच टाईम आहे अजून, अजून वाटतं 1-1.5 तास लागेल. आणि त्यानंतर मग पूर्ण पाणी आटून जाईल, नंतर परत जाळे हे सुकं दिसेल, नंतर जाळा चेपाची पुन्हा प्रोसेस चालू होईल.
घे दादा तिथं. घे दादा पाय टाक.
आता जाळे झाडून परत एकदा मासे पकडायला सुरुवात होईल.
तिसरी फेरी.
तिसरी फेरी आहे सध्या. असं म्हणजे पाणी उतरल्यावर ना साईडून चेक करत जायचं, साईडला सगळे मासे असतात.
तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून सांगा कसा वाटला व्हिडिओ आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या कोकणातले असे भारीत भारी व्हिडिओ आपण नेहमी आणत असतो आणि तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. आणि आज हे पौर्णिमेचे ताण असल्यामुळे त्यांनी काल जाळं चेपलं होतं आणि अजून बरंच चेक करायचं आपल्याला. आणि त्या साईडला पण एक जाळं लावलेलं आहे, तिकडे पण जायचं आपल्याला अजून. सध्या आपण पहिलंच चेक करतोय. मला वाटतं सगळं संपेपर्यंत अगदी 6-7 वाजले असं वाटतंय मला.
त्याने वरती खतलवलं सगळं पाणी.
हां हां.
बघ शेरवा शेरवा
अरे मंडळी, मोठा मासा होता हो पायाखाली, पण व्हिडिओमध्ये लक्ष असल्यामुळे त्या
शेरवा अरे
होय, सर्व
माशाकडे लक्षच नाही गेलं.
पाय दिला
वरती आला होता मगासारखा सेम मासा आहे.
शेरवा शेरवा
शेरवा होता शेरवा.
दादा ये तिकडनं. ए इन घेऊन
मी काढत होतो व्हिडिओ आणि <laughs> मी माशावर दिला पाय <laughs> आणि तो पुढे गेला.
पाय खाली जावा पाय दिला
<laughs>
काय रे बरं आला.
तू बोर बोर मासा, बोर मासा.
पाठी पाठी करा, पाठी करा.
दादा एवढी तिकडनं ये, पुन्हा ये.
मंडळी, हे मासे पकडण्याची पद्धत आहे ना, हिला मेहनत पण भरपूर लागते आणि मासे पण त्या पद्धतीने गावतात.
आलो चल.
फक्त मेहनत करणारा माणूस पाहिजे.
बाबा हे दाखव.
आपला सोनूनी हितो दाखवायला आला आपल्याला.
आहे ना याला पाठी पण जाऊ म्हटलं तिकडनं.
सोनू या शॉर्ट वर्ल्ड माझं. तर मंडळी, आता पहिल्या जाळ्यातले मासे सगळे पकडून झालेले आहेत. आता आपल्याला जायचे आहे दुसऱ्या जाळ्यामध्ये. तर आपला हा पहिला पार्ट मी वेगळा टाकतो आणि दुसरा पार्ट मी दुसऱ्या जाळ्याचा वेगळा टाकणार आहे. तर दुसरा पार्ट पण बघा नक्कीच, आणि आवडला तर नक्कीच लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूया दुसऱ्या पार्टमध्ये.
हो, तुला मगाशी बोललो ना, वाटतो बिटो दिसत नाही का तुमच्याकडे कुठे? दिसतात. सूर्यप्रकाश म्हणून बोलतो.